कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, परंतु महत्त्वाचे मुद्दे आहेत की जागेचा प्रॉब्लेम निर्माण होतोय आणि आतापर्यंत आपण दीनदयाळ जी जागा खरेदीसाठी, घरासाठी जागा खरेदीसाठी योजना आहे ती मागे त्याचे 50,000 रुपये होते, पण आता 1 लाख रुपये अनुदान केलेलं आहे. तर मी साहेबांना विनंती करेन की असे काही लाभार्थी असतील ज्यांना जागा खरेदी करणे आवश्यक आहे, परंतु त्या लाभार्थ्याला काही पैसे नाहीत, तर ते प्रकरण आपण प्रस्तावित करावं अशी मी विनंती करणार आहे. आणि दुसरी गोष्ट की तुमच्याकडे वडिलांचा तुमचा जो जॉब कार्ड असेल आणि त्याच्यावरच आपलेही घरकुल असेल तर ते करू नका. घरकुल घ्या, परंतु तुमचा जॉब कार्ड हा त्वरित काढून घ्यावा, कारण ह्या अडचणी आलेल्या आहेत आणि जॉब कार्ड वेगळा असल्या कारणाने प्रसंगी तुमचा लाभही रद्द झालेला आहे. काही ठिकाणी त्यांना जे मजुरीचे पैसे आहेत, जी मस्टर भरून पैसे काढायचे आहेत, ते पैसे मिळालेले नाही. ह्या अडचणी आमच्याकडे बऱ्याच आल्या होत्या आणि त्या आम्ही सॉल्व्ह केलेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला आज विनंती करतोय. तर बघा, नक्कीच आपल्या तालुक्यामध्ये कोणीही ह्या आवास योजनेपासून वंचित राहणार नाही, यासाठी आपण जरूर अगदी लाभ घ्यावा. आणि दुसरे एक मी विनंती करेन की आपल्या शेजारी एखादा कोणीही घर पडण्याच्या अवस्थेमध्ये असेल तर त्या ग्रामपंचायतीला आपण पुढे होऊन सांगा की याला आवश्यकता आहे आणि त्याला पुढे करा. कारण आज येता येता मला साखऱ्यामध्ये दोन चार माणसं भेटली आणि त्यांनी सांगितलं की आमची हयात गेली, परंतु अजूनही आम्हाला काही लाभ मिळालेला नाही. मी त्यांना विचारणा केली का, म्हटलं तुमचा जातीचा दाखला आहे का? तो बोलता अजून मी काढलेला नाही. म्हटलं तू जातीचा दाखला जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत तुला लाभ कधीही मिळणार नाही. आणि त्यांनी मान्य केलं की मी आता उद्यापासूनच कामाला लागतोय, म्हणजे उद्या तर सुट्टी आहे, सोमवारपासून कामाला लागतो. तर अशी कागदपत्रांची पूर्तता केल्याशिवाय आपल्याला लाभ मिळत नाही. आणि खरोखरच जुगार काही आपल्यातलीच लोक टपून राहिलेले असतात ह्या योजनेसाठी आणि एवढी पुढे असतात की त्यांचे नामनिर्देशन करणे का आम्हाला उचित ते जमणार नाही, परंतु त्यांना लाभ मिळून जातो आणि एखादी व्यक्ती तशीच राहते. आमच्याकडचे एक उदाहरण देईल, ते पिणारे व्यक्ती होते आणि जेव्हा जेव्हा तो दारू प्याल्यानंतर सरपंच आणि संबंधित लोकांना तो शिवीगाळ करत होता.
त्याला मी सांगितलं, म्हटलं तू जोपर्यंत जातीचा दाखला आणि कागदपत्र जमा करत नाही आणि ग्रामसभेला तू जात नाही आणि तिथे तू ग्रामसभेमध्ये मागणी करत नाही, तोपर्यंत तुला घरकुल कसं मिळेल? आणि नक्कीच ग्रामसभा हा आपल्याला अधिकार आहे आणि त्या ग्रामसभेला आपण ती घरकुलाची ग्रामसभा असो किंवा इतर विषयाची असो, पण ग्रामसभा महिन्यातून एकदा असेल तर आपण वेळ काढून त्या ग्रामसभेला जाणे.